मी Swachata Mitra Gaurav Shamkule. आता आपण सध्या मूल बुद्ध टेकडीच्या एकदम समोर आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात काही बदमाश आईस्क्रीम दुकानदाराने मोठ्या प्रमाणात हे आईस्क्रीमचे कुछ आवाज येते, हे असे कोणत्या तरी कुल्फी, कोणती कंपनी आहे, डेअरी डे या कंपनीचे हे असे मिनी पॅक असे मोठ्या प्रमाणात इथं आणून टाकले आहेत. पैसा कमवाच्या नावानं फ्रीजमध्ये भरून ठेवता आणि ते कोणी खाल्ले नाही तर असे आणून रस्ता खराब करता, जंगल खराब करता. त्या दुकानदाराला जे टाकले असेल थोडीशी तरी लाज बाळग, कारण की हे दोन पैसे कमी कमवला असतात हे गरिबाच्या पोटात गेले असते. कारण की जास्त हे लोक श्रीमंत लोकच चुचू चुचू खात असतात. पण तू आमचा जंगल खराब करण्याचा काम तू निर्लज्ज माणसा तू केला आहेस. हा, तुला थोडी पण लाज वाटत नसेल. हे मूलचा असू द्या का मूलच्या बाहेरचा असू द्या, आम्ही इकडे येऊन जंगल स्वच्छता अभियान करतो आणि दुकानातला कचरा तू असा आणून निर्लज्जपणा टाकतो. निर्लज्जपणा सोडला पाहिजे. तुझ्या घरासमोर घंटागाडी येत असेल किंवा त्याचा तू विल्हेवाट लावण्याची गरज होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात तो कचरा या रस्त्यावर आणून टाकला आणि याची मोठ्या प्रमाणात वास सुटली आहे. त्याच्यातले जे आईस्क्रीम असे सडले आहेत आणि आम्ही फोडता ते असे पाणी पाणी झालं आहे. कृपा करून असे निर्लज्जपणा करू नका. कोरोनात जो ऑक्सिजन लागतो ना, मग फडफडता आपण, सिलेंडर पाहिजे, सिलेंडर पाहिजे. तर हे प्रकोप जो होतो ह्या निसर्गामुळंच होतो, याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मी सगळ्या आईस्क्रीम दुकानदारांना विनंती करतो की कृपा करून आमचा जंगल खराब करू नका, रस्ते खराब करू नका आणि कचरा हे असा कुठेही आणून टाकू नका. हार्डवेअरचा कचरा असेल किंवा आईस्क्रीम असेल, जेवणाच्या प्लेटा आपण मोठ्या प्रमाणात चंद्रपूरला रोडवर टाकतो, पण वन विभाग याच्यावर एकही कारवाई करत नाही. वन विभागाला मी हात जोडून विनंती करतो, आपण थोडी जागे व्हा. प्रत्येक गोष्टी काही झालं तर आपण जातो, पण ज्या जागी कचरा टाकलेला आपण त्या जागी कधी जाताना दिसले नाही. तर आपणालाही विनंती करतो की आपण याच्याकडे काळजीपूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. स्वच्छ भारत हा पूर्ण देशात चालत असतो, मग जंगल जमीन असेल, शहर असेल, तिथं पण आपण प्रामुख्याने लक्ष देण्याची गरज आहे. आणि आता आपण पाहू शकता हा केवढा मोठा मोठे मोठे असे हे बक्से त्या नालायक माणसाने ते आणून टाकलेले आहेत. तर बोलावं तेवढं कमी आहे. आणि हा आमचा टेकडीचा परिसर अस्वच्छता केली आहे आणि हे सगळं वास सुटले याची, तर कृपा करून असे करू नका. आता आपण याची विल्हेवाट लावू, याला पर्याय नाही, यांना याला जमा करून आता आपण याची स्वच्छता अभियान करणार आहे.
जागो, जागो,
जागो, हमें मिल करके एक कदम उठाना है। जागो, हमें मिल करके एक कदम उठाना है। प्रकृति है विनाश को, हमें इसे बचाना है।
जागो, जागो। अपने दिल पर रख हाथ, कहो ना अब ये बात मुकरनी है। अपने दिल पर रख हाथ, कहो ना अब ये बात मुकरनी है। प्रकृति जितनी बर्बाद हुई, सुन हिंसा तेरी ये करनी है। सुन हिंसा तेरी ये करनी है। सुन हिंसा तेरी ये करनी है।
अपनी खुद न
हा कचरा आम्ही आता इथे गोळा केला आहे आणि त्याची आता योग्य विल्हेवाट आपण आता लावणार आहे. कृपा करून असे करू नका, जेणेकरून परिसर स्वच्छता होईल. हा परिसर एकदम सुंदर आणि स्वच्छ राहण्यासाठी सातत्याने आम्ही इकडे प्रयत्न करतो. जंगलातल्या दारूच्या बाटलापासून प्लास्टिक ग्लास बाटल हे उचलण्याचं काम आम्ही, भंगार उचलण्याचं काम करतो. असे मूळचे आमचे सगळे सुज्ञ नागरिक आम्हाला म्हणत असतात. पण असो, याच्यात आम्हाला खूप चांगलं समाधान आहे. पैशापेक्षा जास्त समाधान हे रोजचे आम्ही 2 तास देतो ना, ह्याच्यात आहे. तुमच्या मदतीनंच आम्ही हे 2 तास तुमच्या आरोग्यासाठी आम्ही करत असतो. पर्यावरण वाचेल तर तुम्ही वाचाल, नाहीतर ऑक्सिजन घ्यायला लागेल. यासाठी आम्ही सातत्याने स्वच्छता मित्र टीम प्रयत्न करीत आहे. आपलाही सहभाग राहू द्या ना, आपला प्राण वाचेल, झाडं वाचेल, यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करतोच. आपला जीवही वाचेल, म्हणजे ऑक्सिजन फुकट भेटेल. कारण की पृथ्वी राहील, हा कचरा जमिनीत जाईल तर झाडं वापणार नाही, ऑक्सिजन भेटणार नाही. तर जनसामान्यासाठी स्वच्छता मित्र टीम सातत्याने काम करीत आहे आणि वन विभागाने पण कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
इरादा, बापूंना आमचा वादा, करू स्वप्न पूर्ण हो त्यांचे, सारे मिळून आता, सारे मिळून आता. स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र. जय घोष नवा हा दुमदुमता.